नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्मार्ट हवामान या यूट्यूब चॅनेलवर आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज 20 मे 2025 मंगळवार. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण हवामानाबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या गावाचे व शहराचे नाव कमेंट करून कळवा, म्हणजे त्या ठिकाणचा अंदाजही देण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर तुमची कमेंट आमच्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक देखील नक्कीच करा. मित्रांनो, मराठवाड्याचा विचार करायचा झाला तर मराठवाड्यात अनेक ठिकाणी आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासह आज दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. यामध्ये लातूर, बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या सर्वच भागामध्ये भाग बदलत मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रात देखील पुढील 2-3 तासात आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पाहायला मिळणार आहे. यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कराड आणि अहिल्यानगर यांचा समावेश आहे. त्याचबरोबर संपूर्ण कोकणपट्टीत आज आणि उद्या देखील मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली या ठिकाणी भाग बदलत ढगाळ वातावरण, त्याचप्रमाणे मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे एक चक्रीवादळ आपल्या भारताच्या दिशेने सरकत असल्याचे देखील पाहायला मिळत आहे. यामुळे अनेक ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासह आपल्याला पाहायला मिळू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दलची छोटीशी माहिती. हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करून नक्कीच पोहोचवा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.